AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
जब जन्म हुआ माधव.
सहजयोग परिवाराच्या वतीनं गायक दीपक वर्मा यांचा संगीत संध्या कार्यक्रम संपन्न. नवी मुंबईत सहजयोग परिवारातर्फे रांजणदेवी मंदिर हॉल, कोपर खैरणे येथे आंतरराष्ट्रीय गायक पंडित दीपक वर्मा यांचा संगीत संध्या कार्यक्रम संपन्न झाला. यावेळेस 300 सहजयोगी साधकांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रिया पाटील यांनी केले. यावेळेस नवी मुंबई सहजयोगाचे मुख्य कॉर्डिनेटर दिनेश फापाडे यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळेस आदिशक्ती सामाजिक संस्थेचे अध्यक्ष राजेश पाटील हे उपस्थित होते. AKSHARAJ MEDIAसाठी आदिनाथ देशमुख, नवी मुंबई.
और हम सभी जानते हैं उस दूसरे पावन स्थल को. आइए, कौन सा?